नमस्कार, मी चैताली, आपण पाहताय आपलाआवाज. आपला आवाज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पुणे पोर्शे कार प्रकरणात एक मोठी अपडेट समोर येत आहे. विधी संघर्ष बालकाची आई म्हणजे शिवानी अग्रवाल यांना पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलाय. अल्पवयीन मुलाचे वडील बिल्डर विशाल अग्रवाल यांना अटक करण्यात आली होती. त्यानंतर आजोबा, आता त्या पाठोपाठ त्याच्या आईलाही म्हणजेच शिवानी अग्रवालला पुणे पोलिसांनी तपासाकरिता अटक केली आहे. पाहूयात.
अल्पवयीन मुलाची आई शिवानी अग्रवाल यांना पुणे क्राईम ब्रांचने अटक केली आहे. अल्पवयीन मुलाचे रक्त नमुने बदलण्यात आले होते याच्या आरोपाखाली शिवानी अग्रवाल यांना ताब्यात घेण्यात आले आहे. तसेच रक्ताचे नमुने बदलण्यासाठी डॉक्टरांना पैसे दिल्याचा आरोप देखील शिवानी अग्रवाल यांच्यावर ठेवण्यात आला आहे. गेल्या काही दिवसापासून शिवानी अग्रवाल ह्या घरी नव्हत्या. पोलिसांनी त्यांना शोधून काढले आहे आणि आज न्यायालयासमोर शिवानी अग्रवाल यांना देखील हजर करण्यात येणार आहे. त्याचबरोबर अल्पवयीन मुलासह आई शिवानी अग्रवाल यांना पुणे पोलीस आयुक्तालयात या प्रकरणी चौकशीसाठी देखील नेण्यात येणार आहे.
अल्पवयीन मुलाच्या आईला आज पहाटेच्या सुमारास पुणे पोलिसांकडनं ताब्यात घेण्यात आलेलं आहे. एकंदरीतच बघायला गेलं तर मग ससूनमध्ये जी रक्तचाचणी झाली त्यात हेराफेरी केल्याच्या संदर्भात शिवानी अगरवालला जे आहे ते पुणे पोलिसांकडनं ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सोबतच अगदीच काही वेळामध्ये शिवानी अगरवाल आणि जो विधी संघर्ष बालक आहे या दोघांचीही अ, समोरासमोर चौकशी होणार आहे आणि त्यांचे जबाब जे आहेत ते पुणे पोलिसांकडनं नोंदवून घेतले जातील आणि पुढची कारवाई जी आहे ती त्या प्रकारे केली जाईल. कॅमेरामॅन विराजसह मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.